अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. सरकार जे राज्यपालांना सांगतं ते राज्यपाल भाषणाच्या माध्यमातून आपले मन त्या ठिकाणी व्यक्त करत असतात. पण अध्यक्ष महोदय, कालचं भाषण ऐकल्यानंतर राज्याची खरी वस्तुस्थिती त्या भाषणातून आपल्याला अध्यक्ष महोदय कळत नाही. अध्यक्ष महोदय, वेळ कमी असल्यामुळे थोडक्यात बोलण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करतो. अध्यक्ष महोदय, राज्यपाल बोलत असताना त्यांनी सांगितलं की या सरकारने अकरा लाख एकवीस हजार टन सोयाबीनची खरेदी केली. अध्यक्ष महोदय, हे खरं असलं तरी आपल्या राज्यामध्ये पन्नास लाख टन सोयाबीन सोयाबीनचे उत्पन्न त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय होत असतं आणि त्यातून समजा जर अकरा लाख टन हे सरकारने उत्पादन घेतलं असेल तर राहिलेलं जे चाळीस लाख टन उत्पादन आहे त्याच्याबद्दल अध्यक्ष महोदय काय होणार? मार्केट जर आपण बघितलं तर अडतीसशेच्या खाली सोयाबीनचे रेट अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आलेले आहेत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये सहा हजारच्या खाली शेतकऱ्याला सोयाबीन विकणं हे परवडत नाही. अध्यक्ष महोदय, जर आपण बघितलं तर एक हजार प्रमाणे समजा अडतीसशेला बहुतांश शेतकऱ्यांनी सोयाबीन विकलं असेल आणि सरकारकडनं खरेदीचा रेट काहीतरी अठ्ठेचाळीसशे आहे आणि हजार रुपयाचा फरक जर अध्यक्ष महोदय आपण काढला तर राहिलेल्या शेतकऱ्यांच्या चाळीस लाख टनावर चार हजार कोटीचं नुकसान झालं. हे नुकसान शेतकऱ्यांचं अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी झालेलं आहे. इलेक्शनच्या काळामध्ये मोठी मोठी भाषणं सगळ्यांचीच आपण अध्यक्ष महोदय ऐकली. फडणवीस साहेब विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने बोलत असताना असं बोलत होते की या पुढच्या काळामध्ये जेव्हा कधी सोयाबीनचे भाव हमी भावाच्या खाली जातील तेव्हा हमी भाव आणि बाजार भावातील फरक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करू, म्हणजे भावांतर योजना लागू करू किंवा शासन खरेदी करेल असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं. दहा तारखेला बजेट आहे, जर तिथं मुख्यमंत्री जे बोलतात ते करून दाखवत असतील तर हे जे चार हजार कोटीचं नुकसान आमच्या शेतकऱ्याचं झालेलं आहे ते दहा तारखेच्या बजेटमध्ये फायनान्स मिनिस्टरच्या माध्यमातून त्यांनी जाहीर करावं की आम्ही चार हजार कोटी त्या शेतकऱ्याचं झालेल्या नुकसानासाठी देत आहोत. अध्यक्ष महोदय, मोदी साहेबांनी तर सहा हजार रुपये सांगितले होते, हा आकडा मग कुठेतरी आठ ते दहा हजार कोटीच्या आसपास जातो. तसंच का कपाशीच्या बाबतीत अध्यक्ष महोदय शेतकऱ्याचं दहा हजार कोटीचं नुकसान झालं. कांद्याच्या बाबतीत चुकीचं निर्यात धोरण असल्यामुळे पाच हजार कोटीचं झालंय. तुरीच्या बाबतीत सुद्धा अध्यक्ष महोदय हा हजारो कोटीचं नुकसान झालंय.
दूध उत्पादक शेतकरी अजून सुद्धा सात रुपये अनुदान त्यांना मिळावं सरकारकडनं, सहा महिने झाले ते वाट बघत आहेत. अध्यक्ष महोदय, हा सगळा आकडा जर आपण बघितला तर पंधरा ते सोळा हजार कोटीच्या आसपास गेल्या वर्षभरातला अध्यक्ष महोदय जातो. त्यामुळे या बजेटमध्ये या शेतकऱ्यांना मदत आम्ही देऊ असं त्यांनी तिथं जाहीर करावं आणि ही मदत त्यांच्या खात्यामध्ये पोचवावी, नाहीतर तिथं भाषणाच्या माध्यमातून सांगावं की आम्ही इलेक्शनच्या काळामध्ये फक्त जुमला त्या ठिकाणी बोलण्यासाठी तिथं भाषण करत होतो, बाकी अध्यक्ष महोदय तिथं काय नव्हतं. अध्यक्ष महोदय, पीक विम्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आपण सगळ्यांनी अध्यक्ष महोदय बघितलं. अहो, कृषी विभागाचा जर आपण सगळ्या गोष्टी वाचल्या त्याच्यामध्ये भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात झालेला. काही गोष्टी बोलायचं झालं तर काप-, कापसाची बॅग खरेदीमध्ये सहाशे रुपयाची बॅग बाराशे रुपयाला घेतली, त्यात एक्केचाळीस कोटीचा घोटाळा झाला. नमो युरिया खरेदीसाठी ब्याण्णवची बाटली दोनशे वीस ला घेतली, अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाचा भ्रष्टाचार त्याच्यामध्ये झाला. फवारणी पंप खरेदी चोवीसशे कोटी रुपये, चोवीसशे रुपयाचा पंप हा चौतीसशे रुपयाला घेतला, तेवीस कोटी त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय खाल्ले. आणि पीक विमाच्या बाबतीत तर मोठ्या प्रमाणात घोटाळा झालेला आपण सगळ्यांना अध्यक्ष महोदय माहिती. अध्यक्ष महोदय, काल भाषण करत असताना राज्यपाल महोदय म्हणाले सामान्य लोकांचं सरकार. अध्यक्ष महोदय, आज जर या महाराष्ट्रामध्ये बघितलं तर साडेतीन कोटी वाहनं असतील आणि ऐंशी टक्के वाहनं ती मोटरसायकल असेल, म्हणजे सामान्य लोकांची ती वाहनं आहेत. आता नवीन कायदा आलाय, H S R P number plate अध्यक्ष महोदय आपल्याला द्यायचे आहेत. अध्यक्ष महोदय, पाच दिवसापूर्वी जेव्हा फडणवीस साहेब म्हणजे मुख्यमंत्री म्हणून आणि दोन उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी प्रेस मीट घेत होते, त्या प्रेस मीटमध्ये सांगत असताना त्यांनी सांगितलं की विरोधी पक्षातले जे कोणी आमदार असतील, नेते असतील, ते खोटी माहिती पसरवत आहेत. त्यांनी तिथं सांगितलं की महाराष्ट्राचा H S R P number प्लेटचा जो रेट आहे तो या देशामध्ये सगळ्यात कमी आहे. पण आपण जर आकडेवारी अध्यक्ष महोदय बघितले आणि काही जी आर त्याच्यामध्ये बघितले, गुजरात असो, महाराष्ट्र असो, मध्य प्रदेश असो, त्याच्यामध्ये जर बघितलं तर महाराष्ट्राचा रेट या देशामध्ये सगळ्यात जास्त आहे. टॅक्स धरून हा पाचशे एकतीस रुपयाच्या आसपास आहे आणि तोच रेट गुजरातमध्ये किती आहे टॅक्स धरून तर एकशे साठच्या आसपास आहे. मी म्हणत नाही की मुख्यमंत्री खोटं बोलले, पण ज्या अधिकाऱ्यांनी त्यांनी खोटी बात माहिती दिली आणि त्या खोट्या माहितीवर त्यांनी लोकांसमोर त्या ठिकाणी प्रेस मीट घेतली, अध्यक्ष महोदय माझं म्हणणं आहे की त्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली, केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, ही कंपनी म्हणजे एकच कंपनी गुजरातला एकशे साठ रुपये एका मोटरसायकलला लावते आणि आपल्या राज्यामध्ये साडेपाचशे रुपये अध्यक्ष महोदय विथ टॅक्स लावले जातात. आता हा पैसा कोणाला द्यायचा आहे? सरकारला द्यायचा नाही, हा सामान्य लोकांना अध्यक्ष महोदय तिथं द्यायचा आहे.
हा आकडा जर आपण काढला, हा जो फरक आहे गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये, हा आकडा अध्यक्ष महोदय फक्त मोटरसायकलवर अठराशे कोटीच्या आसपास जातो. म्हणजे सामान्य लोकांच्या खिशातून अठराशे कोटी अतिरिक्त गुजरातच्या कंपनीला द्यावं लागतंय. अध्यक्ष महोदय, भाषणामध्ये आमची अपेक्षा आहे की मुख्यमंत्री आणि फायनान्स मिनिस्टरना तर कुणी का असेना तिथं जाहीर करावं, गुजरातचा जो रेट आहे ना तर गुजरातपेक्षा पाच रुपये कमी तरी आम्ही तिथं नंबर प्लेटला लावू असं त्या ठिकाणी जाहीर झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, ही आमच्या सगळ्यांची तिथं मागणी आहे. त्यामुळे अशा पद्धतीने सामान्य लोकांच्या खिशातून जर पैसा सरकार काढत असेल तर आम्ही हे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मान्य करणार नाही. अध्यक्ष महोदय, दावोसला मुख्यमंत्री गेले होते, आपले इंडस्ट्रियल मिनिस्टर गेले होते. गुंतवणूक किती जाहीर झाली? पंधरा लाख सत्तर हजार. रोजगार किती होणार? पंधरा लाख नव्वद हजार. आम्ही सुद्धा अभिनंदन अध्यक्ष महोदय केलं. एखादी चांगली गोष्ट असेल तर अभिनंदन करावं, पण थोडासा स्वभाव असा आहे की थोडा अभ्यास तिथं आम्ही करत असतो. अभ्यास केल्यानंतर अध्यक्ष महोदय गुंतवणूक केली तर चौदा लाख चौऱ्याण्णव हजार, पण सगळे एमओयू बघितल्यानंतर रोजगार किती होतो तर सहा लाख होतो. माझं एवढंच म्हणणं आहे, जे खरं ते त्या ठिकाणी सांगावं, उगाच कुठलेही आकडे फुगून सांगू नये, कारण लोकांची अपेक्षा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी वाढत असते. त्या सांगण्यात आलं मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून की त्यातले पंच्याण्णव टक्के करार हे इंटरनॅशनल कंपनी बरोबर झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, त्याच्या खोलामध्ये गेलं तर एकसष्ट पैकी केवळ सोळा कंपन्या या बाहेरच्या असून पंचेचाळीस कंपन्या देशातील आहे अध्यक्ष महोदय. त्याच्याच बरोबर पंचेचाळीस कंपन्या ज्या देशामध्ये आहेत, चौऱ्याहत्तर टक्के गुंतवणूक ही अध्यक्ष महोदय महाराष्ट्राच्या कंपनी कंपनीतून, त्यातून आठ कंपन्या पुण्याच्या आणि अठ्ठावीस कंपन्या मुंबईच्या. म्हणजे मंत्रालयाच्या आसपास या अठ्ठावीस कंपन्या ज्यांनी सहा ते सात लाख कोटी इन्व्हेस्ट केले. आमचं म्हणणं की डावोसला कशाला जायचं, मंत्रालयात करार केला असता तर काय हरकत होती. अध्यक्ष महोदय, हे म्हणण्याचं कारण डावोससाठी आपण वर्षभर थांबतो, करार वर्षभर थांबतात, त्याच्यापेक्षा इथल्या इथं आपण प्रेस मीट घ्यायची, इथल्या इथं करार करायचा, विषय संपायचा. देशातली सगळ्यात मोठी कंपनी, त्यांचे मालक मुंबईत, आपले मुख्यमंत्री आणि इंडस्ट्रियल मिनिस्टर हे डावोसमध्ये, आणि इथल्या कंपनीचे मालक व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून डावोसमध्ये आपल्या मंत्र्यांशी बोलतात आणि तिथं करार करतात. कशाला इथं करार केला असता तर काय हरकत झाली असती. अध्यक्ष महोदय, त्याच्याच बरोबर आमची अशी मागणी आहे की मेक इन महाराष्ट्र नाहीतर मॅग्नेटिक महाराष्ट्र जो पूर्वीच्या काळामध्ये बीजेपीच्या काळामध्येच त्या ठिकाणी घेतलं जात होतं, ते परत एकदा घ्यायला काय हरकत आहे. अध्यक्ष महोदय, छोट्या छोट्या राज्याच्या बाबतीत बघितलं, उत्कर्ष उडीसा म्हणजे अठ्ठावीस जानेवारी तो एकोणतीस जानेवारी हा कार्यक्रम झाला, सोळा लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट अध्यक्ष महोदय. संपलं, जास्त घेत नाही कारण विषय कमी केलेले आहेत. कर्नाटकामध्ये दहा लाख कोटी, तमिळनाडूमध्ये सहा लाख कोटी, बंगालमध्ये साडेचार लाख, इन्व्हेस्ट केरला दीड लाख, इन्व्हेस्टमेंट मध्य प्रदेश बावीस लाख. आमचं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा मॅग्नेटिक महाराष्ट्र नाही तर जो कुठला कार्यक्रम तो लवकरात लवकर घेऊन इथे इन्व्हेस्टमेंट जास्तीत जास्त कशी होईल यासाठी अध्यक्ष महोदय प्रयत्न करायचा. अध्यक्ष महोदय, महत्वाचा आणि एका मिनिटाचा विषय. अध्यक्ष महोदय, आमच्या सगळ्यांची मागणी आहे की हा जो प्रशांत कोरटकर आहे, कारण का भाषणामध्ये बोलत असताना महामानवांचा आदर केला पाहिजे असं तिथं गव्हर्नर साहेबांनी अध्यक्ष महोदय सांगितलं. तर मग आमचं म्हणणं आहे की हा प्रशांत कोरटकर कोण आहे, एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष महोदय? म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्यांनी अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलले, छत्रपती संभाजी राजांच्या साठी अतिशय खालच्या लेवलला जाऊन तो माणूस बोलला आणि त्याला तिथं सिक्युरिटी दिली, पोलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं. त्या पोलीस प्रोटेक्शनच्या मधून निघून तो मध्य प्रदेशमध्ये जातो. आता मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार, इथं सुद्धा भाजप आणि मित्र पक्षाचं सरकार. मग इथून एखादा फोन तुम्ही भाजपच्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशचा फोन करून त्या कोरटकरला पकडायला अध्यक्ष महोदय काय जातंय? तसंच तो राहुल सोलापूर कोण लागला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि दहा दिवसानंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं. अहो काय करतोय आपण? म्हणजे महामानवांच्या विरोधात बोललं तर तुम्ही त्यांना अवॉर्ड करता, बक्षीस देता. ही प्रथा अध्यक्ष महोदय योग्य ठरणार नाही. मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री हे आता छावा पिक्चर बघण्यासाठी गेलेले आहेत. ठीक आहे, सगळ्यांनी बघितला पाहिजे, आम्ही सुद्धा बघितलेला आहे. पण अध्यक्ष महोदय आमचं एवढंच म्हणणं आहे की छावा पिक्चर बघत असताना छत्रपती संभाजी राजांच्या बद्दल हा प्रशांत कोरटकरच्या खालच्या लेवलला जाऊन बोलला असेल तर त्याला जेलमध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये टाकलंच पाहिजे आणि त्या सोलापूरकरला सुद्धा टाकलंच पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी. अध्यक्ष महोदय इतका मोठा माणूस आहे, सीबीआय आणि ईडी यांनी ज्या गाड्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ह्या ताब्यात घेतल्या होत्या, तो जो कोण काय त्याचं नाव मोटेवार चार हजार कोटीचा घोटाळा केलाय, त्याच्या गाड्या ह्या ईडी आणि सीबीआय कडे होत्या, पण हे कोण वापरते अध्यक्ष महोदय? हा कोटेवार वापरतो. काय नाव आहे कोरटकर. मी इतकं मूर्ख माणूस आहे की त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष महोदय. आणि हा गाड्या तो वापरतो. मग आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआयने कुठेतरी ऍक्शन त्याच्यावर घेतली. आता सीबीआयने दिल्लीत राहून ऍक्शन घेतली, पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना की या कोरटकर आणि राहुल सोलापूरकर याच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली. काय झालं?
मंत्री महोदय,
काय चुकीची माहिती आहे याच्यामध्ये? अध्यक्ष महोदय काय चुकीची माहिती आहे? अध्यक्ष महोदय अख्ख्या महाराष्ट्राने हा जो प्रशांत कोरटकर आहे ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी राजांबद्दल बोललाय, राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने बोललाय, अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे.
सन्माननीय सदस्य अनिल मांगुळकर.
आम्ही आमच्या पर्सनली घेत नाही. अध्यक्ष महोदय या दोघांवर कारवाई झाली पाहिजे एवढीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे.